अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो जयवंत हो. श्री क्षेत्र कुरोली सिद्धेश्वर हे महादेवांचे गाव म्हणून ओळखले जाते. इथे प्राचीन असे शिवकालीन शिवमंदिर आहे. या शिवमंदिरामध्ये पिंडीवरती एक पात्र अडकवलेले असते. या चांदीच्या पात्राला 11 छिद्रे असतात. या 11 छिद्रामधून शिवांच्या पिंडीच्या शाळुंखेवर ज्या वेळेला जलाचा अभिषेक होतो त्यावेळी पिंडीतून शीळ घातल्यासारखा शिवनाद होतो. हा अत्यंत रमणीय व पावन करणारा आवाज ऐका. त्याचबरोबर श्री कुरोली सिद्धेश्वर येथील मूळ टेक किंवा सिद्धटेक म्हणून रानमाळा येथील हे दुसरे ठिकाण आहे. या दुसऱ्या ठिकाणामध्ये सुद्धा शिवपिंडीवरती चांदीच्या पात्रातून 11 छिद्रे असणाऱ्या पात्रातून ज्या वेळेला जलाभिषेक होतो त्यावेळेला असाच प्रचंड शिवनाद. हा योगायोग नव्हे तर ही कुरोली गावावरती महादेवांची झालेली कृपा आहे.